हॅलो नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आज मी तुम्हाला फोरटक्स बेचाळीस छातीचं ब्लाऊज कटिंग दाखवणार आहे. हे बघा, पैठणी साडी आली आहे सध्या नवीन चालणारी, जी मोठी साईज, एक मोठी साईज शिवली आहे मी. हे बघा, एकदम चव्वेचाळीस छाती, फोर फोरटक्स आहे. हे बघा, हा असा फोरटक्स ब्लाऊज आहे हा पूर्ण. असा हा बाही आहे आणि ओव्हरलॉक पूर्ण असं आतून, आणि हे असा गळा मारला. इथून अजून नॉट टाकायचे आहे, इथून अशी ह्या ह्याच्यातून नॉट घालणार, मस्त फिनिशिंग येईल. दाखवते मी तुम्हाला किती मोठी साईज आहे फोरटक्स. हे मेजरसाठी आहे, हे पण मी शिवलं आहे. असं पूर्ण डीप गळा आहे, गोल गोल गळ्यावरती पण फोरटक्सच आहे, मोठी साईज, फुल बाही आहे, पूर्ण असा बॅक नेक आहे. याला ओव्हरलॉक केलेला नाही, याला ओव्हरलॉक नाही. असं पूर्ण उंची याची साडेपंधरा आहे, साडेपंधरा उंची आणि बेचाळीस छाती आहे. दाखवते मी पूर्ण पेपर कटिंग फोरटक्स. उंची उंची आहे साडेपंधरा, छाती बेचाळीस, कंबर साडे छत्तीस, बाही लांबी दहा, बाही घेर चौदा आहे आणि पुढील गळा आठ आणि मागील गळा साडेबारा, म्हणजे बेचाळीस छातीचं पेपर कटिंग. पेपर कटिंग नाही दाखवत, फोरटक्ससाठी पेपर कटिंगची काही गरज नाही, डायरेक्ट कपड्यावरती कटिंग करता येतं. त्याच्यामुळे चला आता आपण कटिंग करू. पूर्ण पूर्ण उंची अधिक एक इंच, पूर्ण उंची साडेपंधरा अधिक एक इंच, मधील गळा रुंदी आहे दोन इंचाची आणि तीन इंच, म्हणजे पूर्ण टोटल शोल्डर पाच इंचाचं घेतलंय. मुंडा आहे साडेसहा इंच, छाती आहे चव्वेचाळीसचा चौथा भाग साडे दहा येतो. अर्धा इंच लुझिंग द्यायचं आहे आणि पुढे दोन इंच मार्जिन द्यायचं आहे. पूर्ण असा आखून घ्यायचा आहे. कमरेचा चौथा भाग, कंबर आहे साडेछत्तीस, छत्तीस नऊ सव्वा नऊचा कंबर येणार. कमरेचा चौथा सव्वा नऊ अधिक एक इंच टकसाठी आणखीन एक इंच दोन इंच शिलाई मार्जिन. पूर्ण आखून घेऊन मधील मुंड्याला आकार देण्यासाठी एक इंचाचा इथून एक इंच करून करून घ्यायचे. इथून पाव इंच खाली येऊन गळ्याला असा मुंड्याला आकार देऊन घ्यायचा आहे. असा आकार आल्यामुळे इथे मुंड्यामध्ये झोळ येत नाही, कपडा एक्स्ट्रा होत नाही. जर तुम्ही असा घेतला तर इथे हा कपडा एवढा मुंड्यामध्ये येतो आणि मग इथे प्लेटी पडतात अशा काखेमध्ये. ते कसं काय पूर्ण फोर टक्स ब्लाऊजसाठी आपण पहिला मागील भाग कापून घेतो आणि मग पुढील भाग. हा पुढील मागील भाग असा ठेवायचा, पूर्ण असा पूर्ण आखून घ्यायचा आहे मागील भाग. आता इथून अर्धा इंच आतमध्ये यायचं आहे आणि मुंड्याला असा आकार देऊन घ्यायचा आहे पूर्ण. आणि हा आतील भाग असा आकार देऊन घ्यायचा आहे प्रॉपर व्यवस्थित, म्हणजे आपल्या काखेमध्ये खोळ येत नाही. आता गळा रुंदी दोन इंच, गळा रुंदी जास्त घ्यायची नाही, दोनच घ्यायची. दोनपेक्षा अधिक घेतली तर आपलं शोल्डर पडतं, शोल्डर पडण्याची शक्यता खूप असते. आठ इंच पुढील गळा आहे आणि पूर्ण असा आखून गळ्याला राऊंड देऊन घ्यायचा आहे. पट्टी तीन इंचाची, इथून तीन इंच आणि इथून अडीच इंच योगपट्टी घ्यायची. पूर्ण अशा आखून अर्धा इंच खाली वाढवून घ्यायची. टकसाठी एक्स्ट्राचं मार्जिन द्यायचं इथे एका बाजूला न विसरता. पूर्ण आहे.
बघा, बेचाळीस छातीसाठी हा फोर टक्स अस्तर कटिंग केलाय. आता पीस कटिंग करायचा आहे तीन इंचाचा. ह्या भागाचा मध्य काढायचा आहे. मी अंदाजे घेतला पण परफेक्ट मध्ये आलेला आहे तीन इंच आणि इथून हा तीन इंच आणि हा थोडासा एक इंच इथून एक्स्ट्रा घेऊन हा मधील गळाचा गळ्याच्या वरती हा टक्स द्यायचा एक. इथून ह्या टक्स पासून इथून दोन इंचावरती अडीच इंचावरती खूण करायची. मोठी साईज आहे त्याच्यासाठी अडीच इंच टक्स इथून इथून दोन इंच वरती यायचं आहे, परफेक्ट दोन इंच वरती यायचं आहे. इथून हा अडीच इंचाचा टक्स तीन इंचावरती आला हा. हा फोर टक्स इथून ह्या टक्स पासून पूर्ण माप घ्यायचे. छाती जास्त असल्यामुळे इथली ही रुंदी जरा वाढणार आहे. इथली ही आपण दरवेळेला दोन इंच घेतो, अडीच इंच घ्यावी लागली इथून इथे, इथून इथे आणि इथून इथे. आणि ह्या टक्स पासून हा टक्स काढण्यासाठी इथून इथून दोन इंच मोठ्या साईजसाठी घ्यायचं आहे खालून हा टक्ससाठी. आणि आपली छोटी साईज बत्तीसच्या आतमध्ये असेल अडतीस पर्यंत इथून दीड इंच घ्यायचं आहे वरती. आणि ह्या टकची रुंदी इथून अशी घ्यायची असेल तर दोन दोन इंच घ्यायची आहे. बत्तीस साईजसाठी इथून दीड इंचाचं अंतर घ्यायचं आहे. उंचीप्रमाणे आणि छातीप्रमाणे आपल्या टक्सची हे लांबी किंवा रुंदी वाढत जाते, एका मीटरमध्ये नाही आहे. ही योगपट्टी आहे. योगपट्टी अर्धा इंच शिलाई करताना इथे वाढवायची आहे मार्जिनसाठी, आपल्याला शिलाईमध्ये जाणार वाढवायची आहे. आणि हा पाठीमागील भाग फोर टक्सचा मोठी साईज आहे त्याच्यामुळे बाही लांबी आहे दहा इंच, दहा एक इंच शिलाई मार्जिनसाठी अर्धा इंच इकडे अर्धा इंच इकडे. आणि छातीचा चौथा छातीचा चौथा आहे साडे दहा. हेवी साईज आहे त्याच्यामुळे अर्धा इंच एक्स्ट्रा घ्यायचा आहे. पूर्ण चौकोन आखून घ्यायचा आहे. मोठी साईज असल्यामुळं मुंडाखुली मुंडाखुली साडेतीन इंचावरती घ्यायची आहे. दंडघेर आहे चौदा इंच, चौदाचा अर्धा सात येतो आणि दोन इंच शिलाई मार्जिन. पूर्ण हा भाग असा आखून घ्यायचा आहे. इथे दोन इंच वरती यायचं आहे आणि हा भाग आखून घ्यायचा आहे आणि पूर्ण बाहीला आकार देऊन असा घ्यायचा.
पूर्ण बाही मोठी साईज आहे.